हा घ्या.
3, 2, 1. Pushpa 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 Pushpa. परत त्यांनी 50 उठा मारायचा. पुष्पा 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 पुष्पा.
या डान्सर कसला आहे?
पुष्पा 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 पुष्पा.
पिसाळलेली कोंबडी वाटते.
तर गाईज आता आम्ही शूट करणार आहोत आणि कशी रील्स वगैरे करतो आणि काय काय करायला लागते खांद्यावर झाडं घेऊन ते तुम्ही बघा कशी शूट करतो आणि कोणती रील आहे ते तुम्हाला नक्की कळेल. तर त्याआधी पण आपण झाडू मारू. टाडन टाडन, आजा आजा डॅन टाडन टॅन. आता धुरला सगळा माझ्या अंगावर उरणार आहे. काय रील आहे ते तुम्ही बघा कशी रील्स आहे ते. चिकन पट्टे काय बघा. अरे दाखव.
रेडी?
ते काय खातस?
आंबुशी.
शूट करताना आंबोशी खाते.
तुझा
ठीक आहे, एनर्जी ड्रिंक आहे, एनर्जी येणार आहे. ठेव ठेव, नंतर आधी शूट कर, पहिला खा, पहिला नंतर नंतर खा.
आधी शूट कर, पहिला खा.
आले ठेव, त्याला ठेव आतमध्ये. तर काय तर आपण शूट करूया आता. पूर्ण आणू का स्कूटी आणू?
कुठे
पूर्ण आणते माझी इथे जरा हे बघ असं मर मस्त. मी असं येईन ना की मी आलो ना गाडी इथे लावेन आणि उतरेल. आता मी नंतर मग असं उतारलो ना तर मग असं येईन, अशी साडी काढीन.
ये लोक? पाऊस आला, पाऊस आला.
हा? कसा काय मारायची गरज आहे तुला? थांब ना, तुम्ही कॅमेरा चालू आहे ना, नंतर आवाज काय टाकलाच आहे.
होत
कसा होतोय? किती वेळ टेक घेशील?
का होत
बघ किती टेक घ्यावं लागतं.
असं असं थांब, असं पाऊस चालू झाला तर तिथे आली ना
कशाला बघू दे मग तुला माझ्या तुला कॅमेराशी मला जाणं आहे ना.
तसंच
हे पाऊस पडतोय.
माझा काय होता म्हणजे
तू घे, पुन्हा नीट घे.
घ्या रे बटाटी.
आधी बघ व्हिडिओ.
चल, ओके, चल वरती आता.
आता
चला आता काय वरती जाऊया आता आपण.
एक रीलसाठी कधी चढे चढे.
एक रील साठी किती मेहनत असते ना ते बघा तुम्ही आता. चला आ जाओ, दाखवत आहो.
थंड थंड.
पाणी गेला घरन.
पाणी चुकून घरून गेलंय, या पण मनात फुसायला लागलं होतं. घे चल, घे चालू कर.
कसे मला सांग.
इथे या तुम्ही, इकडे. मी तो बिरा हे बघ, हे बघ, करायचं असं घ्यायचं असं. मी आलो नाही सांगेन तुला करे डायरेक्ट. हे बघ, हे असं पाणी घेतलं असं साठवून साठवून, हे बघ, असं उरव डायरेक्ट तोंडावर.
इकडे उभं आहे काय?
पहिले मी येतो, मी सांगितलं पहिले मी येते, एक राऊंड येते, मी येते एक राऊंड. थांब, मी सांगितलं स्टार्ट कर, थांब जरा.
ताप ताप. हा ये.
ओके, तर तो पाहिजे
आधी बघ, आधी बघ.
नाही,
मध्ये मध्ये सुद्धा जागा.
मधीन पाहिजे मला, मधीन घ्या म्हणा,
हा, तू मध्ये सुद्धा इकडे जराशी उतर.
मधीन शेती नाही
हा.
येऊ.
हा ये.
Pushpa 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 Pushpa. 3 2 1 start. जोराने उरव ना, जंप मार ना. काय करतो गुढी तू? तुला सांगतोय बघ कसा उरवत आहे, कसा वरती यायचं बरोबर आहे.
अजून अजून तुझ्या वरती यायला पाहिजे काय?
म्हणजे व्हिडिओ झाला, व्हिडिओ पाणी घेतलास उरला
हो, बरोबर. मी उलटा धरते म्हणून.
मग तू असं धरतो का?
हो.
उलटा धर ना साहेब, उलट रे झालं चिखल सगळं.
आता कशी आली तर?
वायपरच्या पाण्याशी भिजायला लागले आणि चेक करते कशा व्हिडिओ पुष्पा.
तू नदी मी सागर जाणू मिळून तू सावली, ओठावर लाली कानात काली किस बारी.
आणि काय आता व्लॉग झालेला आहे आणि आता ही साफसफाई मनाच करायची आहे. हे पाणी पक्काच गेला, असं साफ करतात ते बघ.
ए, तू आहे ना लाकडी.
पण करत राहावा नाही. पहिले लग्नाच्या आधी काही काम येत नव्हते, लग्न झाल्यावर सगळं शिकलोय. हाय झालंय. कारण ऑफिसमध्ये कामाला होते ना, तेव्हा कधी कधी लाद्या पुसायला लागले. म्हणजे प्रत्येकाची पाळी असायची, प्रत्येकाची वेळ असायची काय कोणी कोणी आज कोणी उद्या मिनी सोमवारची आणि मंगळवारची त्यांनी मग जाऊ झाला साफ राहिला काय
आता या.
आता इकडे साफ करते. धरी पण मंडप धरी, मस्त नाव आहे ना मंडप धरी. या या मंडप धरी. कुत्रवशी पडलेली एकदा. लोका डगरावशी पडतात, लादिवशी पडतात, संडासान पडतात, बाथरूम मध्ये पडतात, सगळे कडे पडतात. कुत्रा पडले ते बिचारा कुत्र्याला काय वाटलं असेल. या या कशी व्हिडिओ माहिती आहे मी तुझी बरोबर आहे. ठीक आहे, काहीतरी करतो. हा मी तुझे टपली मारणार ना, टपली मारलं मी तुझी अशी अशी चिकनपट्टी माझ्या हाईटला आहे ना, माझी बघून. हां नाही माझी तिच्या हाईटला लागेल अशी, मी ठोकन असं या हाईटला चिकनपट्टी लावेल. तर ती अशी तुझी तू बरोबर अंदाज येतस, तर मी ते लपलेलं असते, तू बरोबर येतस ना, असं किक मारतस. कशी उडी मारशील? हां मारून दाखव, किक मारून दाखव.
असं मला
नाही नाही एकदम गरम उडी मारत तुला.
उडी मारू कशी?
तू घे.
कशी उडी मारू कशी? अरे
अरे एक पाय उडी मारस.
अरे
हा काय या हे काय वल्ल मारू आलेस ते वल्ल वरे नाकू ए ए असे हिमत जरा व्हिडिओ सिरियस नाही. पण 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 भुजांग भुजांगर पण चाव्या काय चालवले रे अशी आलीस अशी रागा यायला तुला. हे बघ पाय पडलं समजलं. घे चल, let's go. Ring light लावू, उजेड कमी पडतोय.
नाही तरी जमलं उडी मारणार.
हे बघ या इकडे, हे बघ, त्याची थोडीशी अशी नाही लावून बघ तशी. जमतंय. एक मिनिट, एक मिनिट. नाही, थांब, थांब, एक मिनिट.
एवढं
ही लय बेकार पडली. घे चल, एकदा घे, एकदा घे, चल.
एवढं जरा मारतो रे रे.
चुकून डायरेक्ट बेकार लोटली. घे चल, let's go. घे चल.
आधी ऍक्टिंग बघ.
काय तुला हसायची गरजच नाही.
ना, आधी ऍक्टिंग बघ.
काय?
नाही जर नाही नाही त्या नाही.
काय बघ इकडे बघ. ए, एका वरती बघ, इकडे बघ, ऍक्टिंग बघली ती. अशी आली, इकडे अशी आली, अशी आली. काय
तुझी ऍक्टिंग बघ रे. म्हणून झाला.
काय
नाही, आधी बघ, आधी झालं कधी बघ.
पहिले बसून नको, बरोबर घे. इकडे बघ.
मारतो की मग होते रे.
घे सेम.
मग पाय बी उचल ना, असं असं मार.
तू बस पडलीस नाही. तो की लपल ते काय म्हणून घे अशी. ओके, घे चल. तिला झाला काय कर हं? ही बघ, हिची ऍक्टिंग खपली रे, हिची खपली ऍक्टिंग. हसले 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 असते तर खपली असती तू.
नाही नाही, अरे मला काय झालं प्रश्न पडला.
ही बघ, ही अशी आली खरी, नंतर पुरं काय
तुला काही कळलंच नाही.
आता आता बघ व्हिडिओ.
तर काय अशा प्रकारे व्हिडिओ चांगले आल्याबद्दल मी तिला कोणती फ्री बक्षीस देतोय.
आता घे चल. धन्यवाद.
असंच व्हिडिओ मध्ये 20-20 30-30 शूट घेत जा, म्हणजे जरा मला पण काटायला येईल. खरोखर डास उठलेला पुष्पराज, यो पुष्पराज नाही, यो पुष्कराज.
<laughs> No, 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 no. <laughs>
दामू वाटेल.
तर फायनल गाईज आता आम्ही शूट करून थोडं वरती जरा आराम करायला आलो तर वातावरण एवढा भारी झालाय तर डायरेक्ट नाचासं वाटतंय. त्याच्यामुळे आता आम्ही शूट करणार आहोत थोडं नाचता नाचता, कारण बाहेरची हवा पण खायला लय बरा वाटते. रोजच घरात राहून राहून कोंडलोय तर जरा आता बरा वाटतंय. आता आम्ही थोडासा डान्स करणार आहोत तिघा जणांना मिळून. बरोबर आहे. कसला गाणं माहिती आहे? पुष्का पुष्का पुष्का, सॉरी पुष्पा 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 पुष्पा.
पुसका बोलतोय, पुसका बोलतोय.
काय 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 क्लायमेट कसला वाटतंय? यो शूट घ्या कुठे. चल या इकडे, आम्ही नाचतो नाही हो.
बाबा मामा
चला घ्या. आणि नाचताना नाचाच्या आधी बघा जराशी एनर्जी घेताना, पाणी पिताना.
आता हिला ठोकलं होतं मी डायरेक्ट. जरा आलो उठून.
रेडी घे चल चालेल.
ए तिथं सूर्यजवळ बघ कसं वाटत ते आकार.
हां चला घ्या नाचा.
कसा असा आलाय ना, कसं असं काहीतरी
हा देव रथ आहे रथ.
चला घ्या तिघा जण, तिघा जण.
हे बघ रथ रथ,
मी तर तिघ हे समीक्षा येतात. ये
हे बघ रथ.
रथ मध्ये मी इथं नाही.
चला घ्या, ये
हा एक मिनिट एक मिनिट,
चला घ्या, जा ना जा वरती.
जसा घेऊन ये.
3 तू बोल बोल गुड्डी, आम्ही नाचतो, रेडी राहतो.
हा घ्या. 3 2 1 स्टार्ट.
ए पुष्पा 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 पुष्पा. परत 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 परत.
हा घ्या.
3 2 1.
त्याच्या पहिले
पुष्पा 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 पुष्पा. परत आणि 50 उठा बशा मारायचा. पुष्पा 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 पुष्पा
या डान्सर कसला आहे?
पुष्पा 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 पुष्पा.
पिसाळलेली कोंबडी वाटते.
50 तमाशा, 50 तमाशा, 50 तमाशा.
बोललो तुम्ही.
मग तूच बोललेला
अरे मी गुंतलो होतो रे, नाचा होता तर त्यांनी चुकून आला थोडा 50 उठा बशा.
पिसाळलेली कोंबडी कशी आहे?
ये नाही
थांब, नाचता नाचता बघू कोण आपण दोघं. पाय टेकलेला हिनी. झालं, मी जिंकलो.
हो असं कधी रेस घेऊन तर आता 50 उठा बशा माझ्या आले आहे, त्या मी उद्या मारणार आहे. अरे मग ऐक हो, आता गाणी राह जाऊ पिक्चर रिलीज होईल तो मी थिएटर मध्ये ना उठा बशा मारायचा याच्या समोर स्क्रीन समोर पुष्पा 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 असं बोलता बोलता पुष्पा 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 आ पुष्का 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 आहे हो.
कसला हे लगोरी केला पाहिजे नाही.
तर काहीच खूप सारे शूट वगैरे केला आणि अशा आमच्या शूटमध्ये मजा असते. तर तुम्हाला जर आमच्या कॉमेडी व्हिडिओ आवडत असतील तर लवकर जाऊन माझ्या चॅनल सबस्क्राईब नक्की करा. आणि आजचा व्लॉग मी इथेच एंड करतोय. Bye bye
Bye bye
bye bye. त्या काय बादशी काय षटकार मारलाय, काय षटकार मारलाय?
bye bye सत्कार, bye bye.
Bye bye.